नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण लाल भोपळ्याची झटपट तयार होणारी सुकी भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी लाल भोपळ्याला बारीक असे कट करून घेतले आहेत. आता आपण याची भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 1.5 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता आपण या मिरच्यांना कच्चेपणा दूर होईपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. आपल्या मिरचीचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, बारीक कट करून घेतलेला लाल भोपळा, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1/4 टीस्पून साखर टाकून घेणार आहोत. साखर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व हा भोपळा चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. तुम्ही पाहू शकतात आता आपला भोपळा चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. झटपट तयार होणारे लाल भोपळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.